नमस्कार, ही घटना आहे राहुरी तालुक्यातील मांजरी शिवारातील. आता आपण या जगामध्ये कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही जर आपले आईवडील सोडले तर. राहुरी तालुक्यातील मांजरी शिवारात एका उसाच्या शेतात दुपारी सुमन विटनोर असं 67 वर्षीय या वृद्ध महिलेसोबत काय झालेलं आहे पहा. ते अक्षरशः शेतामध्ये निर्वस्त्र अवस्थेत तिचा मृतदेह आढळून आला. शेजाऱ्याने असं या वृद्ध महिलेसोबत का आणि कशासाठी केलेलं आहे ते आपण आता पाहूया. जर तुम्ही गुन्हेगार XYZ या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. राहुरी तालुक्यातील मांजरे येथील शिक्षक कैलास विटनोर, विलास विटनोर भगवान यांच्या मातोश्री सुमन सावळेराम विटनोर या रविवारी दुपारी शेतात गेल्या होत्या. शेतात चक्कर मारण्यासाठी आल्या होत्या. मात्र त्या उशिरापर्यंत घरी न पोचल्यामुळे सोमवारी राहुरी पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यांच्या नातेवाईकांनी शेतातील आजूबाजूच्या परिसरात त्यांचा शोध सुरू केला. दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3च्या दरम्यान मांजरे येथील चोपडे यांच्या उसाच्या शेतामध्ये विवस्त्र अवस्थेत सुमन सावळेराम विटनोर यांचा मृतदेह आढळून आला. यावेळी मयत महिलेच्या अंगावरील सुमारे 3 ते 4 तोळे सोन्याचे दागिने ओरबडून घेतल्याचे दिसून आले. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव व अन्य काही लोकांनी या घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. त्यानंतर श्वान पथक व ठसे तज्ज्ञांचे पथक घटनास्थळी हजर झाले. यावेळी श्वान घटनास्थळाचा जवळचा घुटमळले. श्वान जे होते ते घटनास्थळी घुटमळले. त्यानंतर पोलीस पथकाने मृतदेह ताब्यात घेऊन आरोपीचा शोध सुरू केला. दरम्यान पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना गुप्त खबऱ्याकडून माहिती मिळताच पोलीस पथकाने मयत महिलेच्या शेजारीच राहणारा संदीप उर्फ संजू चोपडे यांच्या मुसक्या आवळून ताब्यात घेतलं. त्याला पोलीस खाक्या दाखवत त्या संदीपने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपी चोपडे याने मयत वृद्ध महिलेला एका उसाच्या शेतात जबरदस्ती नेऊन गळा दाबून ठार मारले. त्यानंतर त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेतले. तसेच मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून आरोपीने मयत महिलेच्या अंगावरील लुगडे काढून चेहरा जाळण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर तो घटनास्थळावरून पसार झाला. काल दुपारी ही घटना उघडकीस आल्यानंतर राहुरी पोलीस पथकाने अवघ्या काही तासातच आरोपीच्या मुसक्या आवळलेल्या आहेत आणि आरोपीला गजाआड केलं. आरोपी संदीप उर्फ संजू अशोक चोपडे हा वयवर्ष त्याचं 35 होतं. याच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर झालेला आहे. 19/21/2024 भारतीय न्याय संहिता BNM कलम 103 प्रमाणे खुनाचा गुन्हा जो आहे दाखल करण्यात आलेला आहे. त्याला न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयाकडून त्याला 5 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस व उपनिरीक्षक धर्मराज पाटील हे करत आहेत. खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीला अवघ्या काही तासातच ताब्यात घेऊन गजाआड करून गुन्ह्यातील जे गूढ होतं ते उकललं आणि त्याला राहुरी पोलीस पथकाचे सुद्धा अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. तर ही अशी घटना राहुरीमध्ये घडली होती. तर आपण या जगामध्ये कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही, ते शिवाय आपल्या आई वडिलांशिवाय, हे आपण व्हिडिओच्या शेवटीच बोललो होतो. तर ही अशी घटना, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.